जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या tikkar marathi police bharti या YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा महत्त्वाचा व्हिडिओ सर्वांना समोर स्लाइड दिसत आहेत. पोलीस भरती सुरू झालेली आहे, पण मराठा उमेदवार जो काही आहे, मराठा उमेदवारांच्या मनामध्ये जो काही गोंधळ उडालेला आहे, जी काही द्विधा मनस्थिती झालेली आहे त्यांची, आम्ही EWS मधून फॉर्म भरू की SEBC ची वाट पाहू, तर त्याच्यावरचा आजचा हा व्हिडिओ आहे. सगळ्यांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जे विद्यार्थी याच्यामध्ये येतात ते तुमचे मित्र असतील तर त्यांच्यापर्यंत ही न्यूज शेअर करायची आहे, महत्वाचं आहे. ठीक आहे, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ पाहत चला, नोटिफिकेशन असो, काही अपडेट असू देत किंवा अभ्यास असू देत, सगळ्या गोष्टी या tikkar marathi चॅनलवर होतात आपल्या. ठीक आहे, चलो तर एकही ओळ न सोडता पूर्ण सगळं, थोडा वेळ लागला तरी चालेल, पण सगळं मराठा समाजातील जे विद्यार्थी मित्र आहेत त्यांच्यापर्यंत क्लिअर झालं पाहिजे. तर ही न्यूज सगळ्यात आधी जाणून घेणं गरजेचं आहे की ही न्यूज 11 तारखेची म्हणजे आजचीच आहे. ओके, 11 मार्च 2024चा हा व्हिडिओ आहे. पुणे ग्रामीणचा न्यूजपेपर आहे, त्याच्यामधलं हे कात्रण आहे. ओके, पोलीस भरती सुरू झाली आहे, पण मराठा समाजाच्या मनामध्ये जो काही गोंधळ उडालाय तो आपण पाहूया नक्की काय गोंधळ आहे. याच्यावरच डिपेंड आहे पुढे पोलीस भरतीचे फॉर्म भरायची डेट वाढू शकते की नाही वाढू शकत ते, की अजून काही वेगळं स्थगिती वगैरे येईल असं काय, याच्यावर डिपेंड आहे जर पुढे काही कारवाई केली तर. ठीक आहे, तर सगळ्यात पहिले आपण पाहणार आहोत ते म्हणजे जे काही कात्रणामध्ये दिलेलं आहे ते. ओके, बघा, महाराष्ट्र शासनाने नुकतीच 17,471 पोलीस शिपाई पदांची भरती प्रक्रिया सुरू केली आहे. त्यामुळे पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या उमेदवारांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. बरोबर, मुलं म्हणत होती 3 वर्ष भरती नाही, 3 वर्ष भरती नाही, पण आता भरती निघाल्यामुळे सगळ्यांनाच आनंद झालाय. ज्यांनी काहीच अभ्यास नाही केला, सोडलाय अभ्यास करणं, त्यांच्यासाठी आनंदाचं वातावरण आहे, कारण इथं तुम्ही तुक्का लावूनही बरेच विद्यार्थी पेपर देतात. ठीक आहे, हरकत नाही. पहा, आनंदाचं वातावरण आहे, पोलीस भरती सुरू झाली आहे, पण मराठा समाजाचे जे उमेदवार आहे गोंधळलेल्या स्थितीत असल्याचे दिसून येतात. का गोंधळलेल्या स्थितीत आहेत तर तुम्ही पाहू शकता, पोलीस शिपाई पदांची भरती प्रक्रिया 5 घटक आहेत, 5 घटकामध्ये आपण फॉर्म भरू शकतो. पोलीस शिपाई, पोलीस चालक, SRPF, bandsman आणि कारागृह शिपाई. मुलींना 4, मुलांना 5 फॉर्म आहेत. ओके, तर प्रत्यक्ष ऑनलाईन अर्ज भरण्यास इथं 4 तारीख दिली आहे, पण 5 तारखेपासून सुरुवात झालेली आहे. एंड आहे 31 मार्च. ओके, या भरती प्रक्रियेमध्ये मराठा समाज जो काही आहे, मराठा समाजाला SEBC मधून आरक्षण दिलेलं आहे. आता EWS असू दे, तिकडेही 10% होतं, SEBC मध्येही 10% होतं, बरोबर. पण SEBC मधून मराठा मुलांना फॉर्म भरण्यासाठी आधी आपल्याकडे ते डॉक्युमेंट आवश्यक असणं गरजेचं आहे. SEBCचं डॉक्युमेंट आवश्यक असणं गरजेचं आहे आणि तो डॉक्युमेंट काढण्यासाठी जे डॉक्युमेंट लागतात ते आपल्याजवळ उपलब्ध असणं गरजेचं आहे. त्यामुळे याच्यातून तरी असं वाटतंय की ह्यांनी लगेच भरती काढायला नको हवी होती, कारण जे काही आरक्षण नुकतंच दिलेलं आहे मराठा समाजाला SEBC म्हणून, तर SEBC आधी नक्की SEBC ला मुलांना थोडा वेळ द्यायला हवा होता की याच्यासाठी जे डॉक्युमेंट लागतात ते डॉक्युमेंट मुलांजवळ पाहिजे, त्याच्यानंतर हे डॉक्युमेंट एक वेळ द्यायला पाहिजे होता की SEBC चे डॉक्युमेंट काढल्यानंतर भरती प्रक्रिया सुरू होईल. मग भरती प्रक्रिया सुरू होण्याच्या आधीच मुलांनी फॉर्म काढून घेतले असते, बरोबर? पण असं काहीच झालेलं दिसत नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा आरक्षणाचा पोलीस भरतीमध्ये मराठा तरुणांना लाभ मिळणार असल्याचे बारामतीत नुकत्याच पार पडलेल्या कार्यक्रमात जाहीर केले आणि तसा लाभ भेटतोय, कारण तुम्ही पाहिलं असेल की यावर्षी प्रत्येक जिल्ह्यामध्ये SEBC, EWS आणि SEBC दोघांना सेम सेम जागा आहेत, पण जागा आहेत. SEBC ला वेगळा कॉलम दिलेला आहे, तुम्ही पाहिलं असेल, ओके. परंतु SEBC चा नवीन दाखला जो काय आहे, फॉर्म सर्टिफिकेट म्हणतो आपण, अद्यापपर्यंत म्हणजे आतापर्यंत तहसील कार्यालयातून वितरित न झाल्यामुळे तहसील कार्यालयातूनच देत नाहीये. त्यांना जर चौकशी करायला विचारायला गेलं तर ते बोलतात अजून आम्हालाच परवानगी नाहीये हा दाखला द्यायला. ठीक आहे, वितरित न झाल्यामुळे ऑनलाईन फॉर्म भरण्याच्या प्रक्रियेमध्ये उमेदवारांना अडचणी निर्माण होत आहेत. जे उमेदवार, मुलगा असू दे मुलगी असू दे, EWS मध्ये होते मराठा समाजाचे, तर त्या विद्यार्थ्यांनी नक्की असं ठरवले की आम्ही बऱ्याच विद्यार्थ्यांनी EWS मधून सुद्धा फॉर्म भरलाय. आता सकाळी कॉल आला होता मला की मॅडम मी EWS मधून फॉर्म भरलाय, चालेल ना आता? म्हटलं आधी विचारायचं होतं ना, आता फॉर्म भरल्यानंतर कशाला विचारतायत? कारण नंतरही आजकाल कशावरही आंदोलन चालतं आणि काही योग्य गोष्टी असतात. EWS वाले नंतर जागे होतील, बोलतील ह्यांना सेपरेट आरक्षण पाहिजे होतं, दिलं ना SEBC, मग त्यांनी आमच्यामध्ये का फॉर्म भरला, का EWS ची जागा अडवली? पुढे याच्यावरही आंदोलन होऊ शकतं ना. त्याच्यामुळे थोडं थांबायचंय. मराठा समाजातील जी मुलं आहेत, घाई करू नका फॉर्म भरायची, काही ना काहीतरी तोडगा SEBC वर निघेल. ठीक आहे, बघा अडचणी निर्माण होत आहेत. इतर प्रवर्गातील उमेदवारांना police bharti form भरण्यासाठी कोणतीच अडचण नाहीये, कारण त्यांचे ऑलरेडी सगळे डॉक्युमेंट आहेत, जसे तसं जसं गेल्या वर्षी लागत होतं तसंच या वर्षी लागणार आहे, कारण त्याच्यात काही चेंज झालेला नाहीये. म्हणून फक्त मराठा समाज सोडून बाकी सगळे विद्यार्थी मित्र या वर्षी आरामात फॉर्म भरू शकतात. फक्त अडचण आहे ती म्हणजे EWS मधून बाहेर पडलेले मराठा समाजातील मुलं SEBC कास्टवाले. ठीक आहे, परंतु SEBC उमेदवारांना जात प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र जे याच्या SEBC साठी लागतं ते त्यांच्याकडे नाहीच आहे. नसल्यामुळे भरतीचा अर्ज भरता येणार नसल्याचे चित्र आहे. कसा फॉर्म भरायचा मग या मुलांनी? EWS मधूनच फॉर्म भरायचा, मग EWS मध्येच गेलो असतो आपण, तर मग आरक्षणासाठी एवढं लढल्याचा फायदा काय झाला?
किंवा नंतर EWS वाले पण म्हणू शकतील ना की आमच्यामध्ये का फॉर्म भरला तुम्ही म्हणून, तुम्हाला सेपरेट आरक्षण पाहिजे होतं, भरपूर आंदोलनं केली वगैरे वगैरे, मग आता का बरं आमच्यामध्येच परत फॉर्म भरला? ठीक आहे, त्यामुळे आज मुलांच्या मनामध्ये जो काही गोंधळ आहे तो गोंधळ इथं खूप छान पद्धतीने मांडलेला आहे, तर याच्यावर नक्कीच कारवाई केली जाईल, पुढे प्रोसेस चालू होईल लवकरच. त्यामुळे माझं एकच विनंती आहे मराठा समाजातील मुलांना, ही फॉर्म भरण्याची कुठलीही घाई करू नका, कमीत कमी एक हप्ता तरी थांबा, एक आठवडा थांबा, नक्कीच काही ना काहीतरी तोडगा याच्यावर निघेल, घाई करू नका. आणि पुन्हा एकदा सांगते, सगळे जे विद्यार्थी मित्र आहेत ऑल ओव्हर महाराष्ट्रातील सगळ्या कास्टमधले एकच फॉर्म एका घटकासाठी भरू शकतो. आधार कार्ड लिंक असल्यामुळे फॉर्म चुकला तर पुन्हा भरता येणार नाही. काळजीपूर्वक विचारविनिमय करून हळूहळू स्पेलिंग टाईप करून फॉर्म भरायचा आहे, कुठलीही चूक आता मान्य केली जाणार नाही. ओके, अशाच नवीन नवीन अपडेट्स जर तुम्हाला हव्या असतील, अभ्यासाबाबत मार्गदर्शन हवं असेल, अभ्यास हवा असेल, tikkar marathi police bharti channel subscribe करा. आवडली असेल, माहिती महत्त्वपूर्ण असेल, शेअर करा आणि मुलांपर्यंत शेअर, जास्तीत जास्त मराठा विद्यार्थ्यांपर्यंत शेअर झाला पाहिजे video. Okay, wish you all the best. Jai Hind.